रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या आंतरमहाविद्यालयीन क्रिकेट स्पर्धेमुळे खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध झालंय. या स्पर्धा सातत्यानं खेळवल्यास त्यातून राष्ट्रीय पातळीवरचे खेळाडू घडतील असा विश्वास bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी व्यक्त केला. रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या वतीनं शास्त्रीनगर मैदानावर आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेतील अंतिम सामन्याच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या.
रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या वतीनं Kolhapur आत प्रथमच आंतर महाविद्यालयीन क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत महावीर महाविद्यालय, कॉमर्स कॉलेज डे आणि नाईट संघ, के I T college, निपाणीतील देवचंद college, Gopalkrishna Gokhale college या संघांचा समावेश आहे. तीन दिवस सुरू असलेल्या या स्पर्धेत महावीर महाविद्यालय आणि कॉमर्स कॉलेज डे संघ अंतिम फेरीत पोहोचलाय. स्पर्धेतील अंतिम सामन्याचं उद्घाटन आणि नाणेफेक bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते झालं. रोटरी क्लब ऑफ मिडटाऊनच्या माध्यमातून भविष्यात भव्य स्वरूपात आंतर महाविद्यालयीन स्पर्धांचं आयोजन केलं जाईल. या माध्यमातून Kolhapur आतील टॅलेंट राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर नेण्याचा प्रयत्न आहे, असं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. यावेळी रोटरी क्लब ऑफ Kolhapur चे अध्यक्ष शरद पाटील, उपाध्यक्ष रितू वायचळ, उपक्रम प्रमुख मनोज मुनीश्वर, सचिन लाड, अनिकेत अष्टेकर, सतीश काजवे, राज पांचाळ उपस्थित होते.